आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. मदरसा तहफिजुल कुराणमध्ये 6 जानेवारी 2025 रोजी पत्रकारिता दिनानिमित्त पुसद येथील अनेक पत्रकारांना पुस्तके, कुराण व ट्रॉफी देऊन सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर हाफिज मोबिन सिराजी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मदरशाचा परिचय करून दिला व दोन भिन्न समाजातील द्वेष दूर करून बंधुभाव वाढवण्याबाबत सांगितले. आजच्या पत्रकारिता आणि पत्रकारांसमोर अनेक आव्हानं आहेत. बातम्या लिहिताना किंवा कव्हर करताना आपण संतुलनाबाबत अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. यानंतर त्यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचा आणि पत्रकारांचा आभार मानले. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर मोहम्मद नदीमने सर्वांना पत्रकारिता दिनाच्या शुभेच्छा देताना म्हटलंय की पहिली बातमी ही उगवत्या सूर्यासारखी असते आणि खऱ्या अर्थानं या उगवत्या सूर्यानं नवीन मार्ग दाखवण्याचं काम केलं पाहिजे. ते म्हणाले की सध्या जी काही माध्यमे उपलब्ध आहेत त्यात सामाजिक माध्यम भाग आता दिसत नाहीये. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा सामाजिक भान आणण्याची गरज आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मारुती भस्मे यांनीही अनेक महत्त्वाच्या गोष्टी मनमोकळेपणानं सांगितल्या. विशिष्ट समाज आणि मदरशांच्या विरोधात निर्माण होत असलेल्या इतिहासाचा आपण पत्रकारांनी गांभीर्यानं विचार करून आपलं मत मांडलं पाहिजे. यासोबतच ज्येष्ठ पत्रकार राम राठोड यांनीही पत्रकारितेच्या बदलत्या स्वरूपावर आपली मतं ठळकपणे मांडली. या पत्रकार कार्यक्रमाचं संचालन हाफिज समीर रब्बानी यांनी केले. सर्व पाहुण्यांचे आभार हाफिज सुफियान यांनी मानले. या कार्यक्रमात सय्यद इश्तियाक भाई काँग्रेस पार्टी, सय्यद जहीरुद्दीन समाजसेवक, मुफ्ती अब्बास कासमी, हाफिज मोहम्मद अयाज हुसेनी, हाफिज शेख शारिक मदनी, लियाकत भाई, मसूद मिर्झा, अयूब खान सर या सर्व पाहुण्यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मदरशाचे सर्व पदाधिकारी व सदस्य आदी उपस्थित होते. INDIA NEWS R7, Sohail Chavan.